गाडी आता कुठली जाते?
नमस्कार मित्रांनो, मी आहे कोकणामध्ये. मित्रांनो, कोकण म्हणजे स्वर्ग हे तुम्हाला माहितीच आहे. या स्वर्गामध्येच सध्या मी mandangad तालुक्यामध्ये आहे आणि या mandangad तालुक्यामध्येच डो.बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी मालोजी सपकाळ यांच्या पुश्तैनी घर आहे, म्हणजे वारसागत घर आहे त्यांचं. आणि त्या गावाचं नाव आंबवडे आहे. हा mandangad तालुक्यामध्ये आहे. तर सध्या मी त्या रोडवरच आहे. हा रोड mandangad जातो आणि हा एक रोड आहे, जरा पुढे या. हा इथून निगडी घुमरेला जातो आणि हा एक रोड आहे इथेच, ह्या रोडवरच हा डो.बाबासाहेब आंबेडकर यांच्या गावी जातोय. मित्रांनो, या ठिकाणी आपण एक प्लॉट बघणार आहोत. एक जमीन आहे शेतकऱ्यांची विकण्यासाठी, तर त्याची आपण बघूया जमीन कशी आहे ती. तर मित्रांनो, हा एक आता हा रोड बनत आहे, टू वे आहे आणि हे संपूर्ण RCC road इथे बनण्याचं काम चालू आहे. ह्याला पंढरपूर महामार्ग बोलतात आणि हा आता तिथून mandangadपासून डो.बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक यापर्यंत हा RCC road बनण्याचं काम चालू आहे. चला तर आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, हा डो.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकपर्यंत जातोय आणि हा एक रस्ता आतमध्ये आहे. आसावले गाव म्हणून आहे. त्या इथून 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावरच जागा आहे आणि जागेला हा डांबरीकरण रस्ता झालेला आहे. तर आपण त्या प्लॉटवर जाणार आहोत. बघूया आपण तो प्लॉट कसा आहे तो. तर मित्रांनो, आपण आता ह्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि ही संपूर्ण जागा आहे. तर हे जागेला सिमेंटच्या पोलचे कंपाऊंड आहे. या पुढे जरा एक मिनटं, त्या इथे हे दाखवा, पोल मारलेत बघा. असे संपूर्ण ताराचा कंपाऊंड आहे. इथे बघा, हे पण दाखवा. हा काजूचं झाड आहे.
शेवटची बॉर्डर आहे. हा रस्ता पंधरीला गेला आहे संपूर्ण इथून आणि ही शेवटची बॉर्डर आहे. तार मारलेली आहेत आणि बॉर्डरच्या आजूबाजूला जाण्यासाठी रस्ता केलेला आहे जागेच्या भोवती फिरण्यासाठी. म्हणजे पोल मारलेले आहेत, हे बघा तार आहेत संपूर्ण. ही अशी तार मारलेली आहे, हे बघा. तर मित्रांनो, ह्या जागेला स्टेप मारलेले आहेत आणि ही बॉर्डर आहे तारची कंपाऊंड, हा शेवटचा आहे आणि जागेला स्टेप मारलेले आहेत. हा बघा एक स्टेप आहे, हा दुसरा स्टेप आहे आणि त्याच्यानंतर हा रोड आला आहे, तो पण आपल्यामध्येच आहे. जागा दोन बाजूला अशी विभाजित आहे. एक प्लॉट थोडा वरती गेला आहे आणि एक प्लॉट खाली आहे आणि मधून हा रस्ता आहे, हा रस्ता पंधरीला गेला आहे. या हे करवंद आहेत. बघा काजू आणि ही जागा अशी सरळ वरती जाते,
बस.
बरोबर. आता जागेमध्ये सागवान आहे, तर तुम्हाला दाखवतो या. ही जागेची शेवटची बॉर्डर आहे. ते बघा, हे पोल मारलेले आहेत ते. इथे ही जागा पूर्ण होते खाली.
हुमराला पाणी असतो हमेशा. बघा, त्याच्या बरोबर बाजूला ही बोर मारलेली आहे. या.
किती फुटावर बोर आहे?
हे आम्ही मारले 350 फूट. हे बोर आहे आणि हे सोलर प्लांट इथं बसवलेलं आहे. ते प्लांट घरी आहे. बोर आहे, बोरीचं झाड आहे ते. हे बोरं पडलीत खाली. हे बघा, हे बघा बोर. हा आंबा बघा.
आंबा आपलेच नाही आहेत. आंबा बाहेर आहे.
हो, बाहेरच आहे. सागवान आहेत आतमध्ये. हे बघा सागवान, मोठे मोठे.